कोरोना लस साठवणूक करण्याची तयारी आता सुरू झाली आहे. वॉक इन फ्रीज आणि वॉक इन कूलर या उपकरणांमध्ये ती साठवण्यात येणार आहे. औरंगाबादच्या आरोग्य प्रशिक्षण केंद्रात ही सोय आहे. नक्की कसं हे सगळं काम चालतं, कशा ठेवण्यात येणार आहेत लस, नक्की कसा दिसतो हा फ्रीज, याबाबतचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
कोरोनाची व्हॅक्सिन आता दृष्टिक्षेपात आहे आणि तिची साठवणूक करण्याची तयारी सुद्धा सुरू झालेली आहे. औरंगाबादमध्ये अशाच एका ऑफिसमध्ये आहे जिथे ही व्हॅक्सिनची साठवणूक करण्यात येणार आहे. समोर ही दिसणारी एक छोटी रूम तुम्हाला वाटत असेल, मात्र एक महाकाय फ्रीज आहे. काय सांगाल आता व्हॅक्सिन बाबत?
आता लवकरच आता शासनाकडून कोरोनाची व्हॅक्सिन आपल्याला उपलब्ध होणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हॅक्सिन देण्यापेक्षा व्हॅक्सिनचं स्टोरेज कंडिशन कशी केली जाईल, ही जी जर प्रॉपररित्या जर त्याचं स्टोरेजची शीत साखळी जर व्यवस्थित मेंटेन झाली तर त्याची उपयुक्तता चांगल्या प्रकारे सिद्ध होईल. यासाठी शासनाने आम्हाला ज्या काही गाईडलाईन दिले आहे त्यानुसार आमच्याकडे त्याला कोणत्या पद्धतीने साठवायचं, कसं साठवायचं याची पूर्वतयारीसाठी आम्ही सुरुवात केलेली आहे. तर सर्वसाधारणपणे दोन प्रकारच्या व्हॅक्सिनमध्ये साधारण साठवले जाते. एक म्हणजे +2 2 डिग्री, म्हणजे अधिकचं शून्याच्या अलीकडचं जे टेम्परेचर असतं 2 ते 8 डिग्रीमध्ये एक तास साठवलं जातं. दुसरं एक असं व्हॅक्सिन ते म्हणजे मायनस डिग्री, म्हणजे शून्याच्या खालच्यासाठी. तर अशा दोन प्रकारच्यासाठी आमचे दोन फ्रीझर आमच्याकडे, एक वॉकिंग फ्रीझर आणि वॉकिंग कूलर अशा प्रकारची यंत्रणा आमच्याकडे तयार झालेली आहे.